पाडळी खंडेराव यात्रा उत्सव. बुधवारी जेजुरीला ज्योत आणण्यासाठी गेलेले भाविक आज गुरुवारी सुखरूप मोठ्या आनंदात उशिरा का होईना पाडळी गावात प्रवेश करत चिंचखिंडी ते पाडळी गावात बँजो, ढोल, ताशाच्या गजरात वाजत गाजत ज्योतचे आगमन झाले. गावात संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत 2 तास वाहणाऱ्या मंजूळ झुडझुड वाऱ्यात थंडगार शिडदार हवाप्रमाणे नाचणाऱ्यांचा उत्साह वाऱ्यासारखा ओसंडून वाहत होता. त्यामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणुकीला अजूनच चांगल्या प्रकारे रंगरूप आले. अशी वाजत गाजत ज्योतीचे आगमन मारुती मंदिरासमोर झाले. खंडेरायाचा जयघोष आणि भंडाऱ्याची उधळण करीत सर्व गावकऱ्यांनी आनंदात काढलेली खंडेरायाची ज्योत मिरवणुकीच्या निमित्ताने अनेक महिलांनी पिवळे वस्त्र धारण करून आनंद साजरा केला. ही मिरवणूक रात्री 9 वाजेपर्यंत सुरू होती आणि हा आनंद सर्व गावकऱ्यांनी कसलीही दंगामस्ती न करता आलेल्या पाहुणी मंडळी तसेच वाडी वस्तीवरील सर्व भाविक भक्तांनी घेतला. आणि शेवटी कोणाला धक्काबुक्की लागणार नाही ही काळजी यात्रा कमिटी आणि गावकरी तरुण पिढीने, मित्रांनी पार पाडली. आणि तसेच दरवर्षीप्रमाणे यात्रेच्या निमित्ताने एक विचाराने पाडळी गावात यात्रा सुखरूप पार पडली. आणि मिरवणूक संपताच महाप्रसादाचा कार्यक्रम श्री ज्ञानेश्वर शिवराम रेवगडे यांनी आयोजित करण्यात आला असताना सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच दरवर्षीप्रमाणे पहिला महाप्रसादाचा लाभ सर्व स्त्रियांना आणि लहान मुलांना तसेच वयस्कर व्यक्तींना देण्यात येतो. असे चांगले नियोजन पाडळी गावातील नागरिकांनी यात्रा निमित्ताने तसेच कोणतेही कार्य असेल तेव्हा तेव्हा केले जाते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी हिरामण आगिवले.